महाराष्ट्रातील नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती सरकारनं घवघवीत यश प्राप्त केलंय. त्यांचे 232 आमदार निवडून आलेले आहेत व सध्या विधिमंडळमध्ये त्यांची शपथ घेण्याचं काम चालू आहे. यामध्ये सर्वाधिक आमदार महायुतीचे असल्यामुळे त्या ठिकाणी त्या आई वडील, त्यांच्या नेत्यांची नावं, महापुरुष, आपल्या कुलदेवतांची नावं घेऊन शपथ घेत आहेत. परंतु माझं त्यांना सांगणं आहे की शपथ ही खरी घेतली जाते, त्यामागे झालेली कारणे ही खरीच असतात. म्हणून नवनिर्वाचित महायुतीच्या आमदारांना महापुरुष, कुलदैवत, आई वडील यांचं नाव घेऊन त्यांना बदनाम करू नका, कारण तुम्ही डुप्लिकेट पद्धतीनं निवडून आला आहात, कॉपी करून पास झाला, जनतेच्या डोळ्यात धूळ फेकून आमदार झालेला आहात. त्यामुळे अशा फसव्या, गद्दार, देशद्रोही आमदारांना आई वडील, देवधर्म, महापुरुषांची नावं न घेता ज्यांनी आपल्यावर उपकार केले अशा केवळ आणि केवळ ईव्हीएम मशीनच्या जीवावर निवडून आलेल्या आमदारांनी शपथ घेताना जय ईव्हीएम म्हणा, अशी माहिती राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी प्रसिद्धी माध्यमांना सांगितलंय.
सध्याच्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आलेले भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व आमदार मुंबईमध्ये त्या ठिकाणी शपथ घेतात आणि काही आमदार पण शपथ घेण्याचे राहिलेले आहेत. या माध्यमाद्वारे या राहिलेल्या आमदारांना किंवा घेतलेल्या शपथ आमदारांना या ठिकाणाहून माझी एक आव्हान आहे की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे काही आमदार निवडून आलेत ते आमदार शपथ घेताना आपल्या महापुरुषाचं, आई वडिलांचं, काही देवांचं नावं घेतात आणि त्या ठिकाणी शपथ घेऊ लागले आहेत. तर ॲक्च्युली खरं त्या सभागृहात तुम्ही महायुतीचे जे आमदार आहेत ते गेलेत, त्यांनी आपल्या वडिलांचं किंवा महापुरुषांचं किंवा आपल्या कुठल्याही देवाचं नाव न घेता त्या ठिकाणी जे ईव्हीएम म्हणा, कारण त्या ईव्हीएममुळे तुम्ही आमदार झालाय आणि त्या ईव्हीएममुळे तुम्ही त्या सभागृहात गेलाय, त्यामुळे तुमच्या वडिलांची कृपा नाही, देवाची कृपा नाही किंवा महापुरुषाची कृपा नाही, फक्त कृपा आहे तुमची त्या ठिकाणी ईव्हीएमची. त्यामुळे जे ईव्हीएम म्हणा, राहिलेल्या आमदारांना त्या ठिकाणी जे ईव्हीएमच म्हणून तुम्ही शपथ घ्यावे, कारण या महाराष्ट्रात झालेल्या सर्वत्र निवडणुका ह्या सगळ्या त्या ईव्हीएमच्या डुप्लिकेट माध्यमातून घेतलेल्या आहे. ज्या पद्धतीने एखादा डॉक्टर जर कॉपी करून पास करायला गेला आणि त्या ठिकाणी नंतर डॉक्टर झाल्यावर तो जर ऑपरेशन करायला गेला तर तो ऑपरेशन करताना तो पेशंट मारतो, कारण का तो कॉपी डुप्लिकेट होऊन गेलेला आहे. त्यामुळेच एखादा इंजिनियरनं डुप्लिकेट कॉपी करून जर बिल्डिंग मांडली तर त्या ठिकाणी काय वर्षाने ते डुप्लिकेट बिल्डिंगला भेगा जातात किंवा पडते. त्याच पद्धतीने हे महाराष्ट्रातून ईव्हीएमच्या माध्यमातून गेलेले जे सगळे आमदार आहेत हे भविष्यकाळात ह्या महाराष्ट्राला दुर्दशा करतील किंवा एक वेगळ्या दिशेवर नेऊन ठेवतील. म्हणून महाराष्ट्रातील राहिलेल्या माझ्या खरं हे यांची कृपा ईव्हीएमची आहे, म्हणून राहिलेले जे आमदार आहेत महायुतीचे त्यांनी जय ईव्हीएम असं त्या ठिकाणी म्हणून शपथ घ्या, कारण तुमची लायकी तेच आहे.